नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे दोन जुलै, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, आजचा बाजार जो आहे त्याचा तर चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो. गाई वगैरे आलेले आहे. तर व्हिडिओ पुन्हा बघा. जर शेतकऱ्याच्या चांगल्या क्वालिटीच्या आपल्याला गाई पाहायला भेटल्या तर त्या तुम्हाला दाखवणार आहे आणि व्यापाऱ्यांच्या पण गाई दाखवणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक पण करत जा मित्रांनो. तर चला मग तुम्हाला बाजार दाखवतो. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता, बाजार भरलेला आहे चांगला आजचा. तर तुम्हाला शेतकऱ्याच्या पण आजच्या बाजारामध्ये गाई पाहायला भेटणार, चांगल्या गाई आपल्याला पाहायला भेटल्या तर आपण तुम्हाला त्यांची किंमत वगैरे सांगणार आहे व्हिडिओमध्ये. काका किती किंमत आहे गाईची?
तीस हजार.
तीस हजार रुपये का? बच्चा नाही का तिला?
बच्चे नाही बांध द्यावा ना बसा ना.
हां हां. तर मित्रांनो बच्चा वारलेला आहे. तीस हजार रुपये सांगायला किंमत आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो गाय वगैरे. त्यांचा कसं मित्रांनो त्यांच्याकडे नंबर वगैरे नव्हता, त्यामुळे आपण त्यांना काही विचारलेलं नाही जास्त. किती किंमत आहे गायची? किती किंमत आहे बाबा गायची?
पस्तीस हजार.
बत्तीस हजार रुपये का?
पस्तीस हजार.
बरोबर. किती दूध वगैरे येईल?
हा, चार चार.
दूध किती आहे? चार चार लिटर दूध चालू आहे. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. आपण आता काही नंबर वगैरे घेत नाही शेतकऱ्यांचे. कसं आहे मित्रांनो, उगाच कोणालाही त्रास होतो. आता हा जो व्हिडिओ असतो आपला आपला नेहमी कधी तिथून डिलीट वगैरे होत नाही, मग त्यांना कधी आपण कॉल करतो तारीख वगैरे पाहत नाही. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, बाजार फुल भरलेला आहे. व्यापाऱ्यांच्या पण गाय आलेल्या आहे मित्रांनो टॉप क्वालिटीच्या, त्या तुम्हाला गाय दाखवतो मी.
हॅलो, काय झाला? हॅलो विजय भाऊ,
तर मित्रांनो गाय वगैरे बघू शकता तुम्ही.
एवढे आठ दहा दिवस बाकी विजय भाऊ.
आठ दहा दिवस बाकी का?
दुधाचे काय?
पंचवीस लिटर दुधाची गाय आहे मित्रांनो, आठ दहा दिवस बाकी. एकच नंबरची क्वालिटीची गाय आणलेली आहे मित्रांनो आज. अरे वा,
हा, एवढे आठ दहा दिवस घेईल आणि एवढं दोन चार दोन चार दिवस घेईल.
ही येतो दोन.
ही दोन चार दिवस घेईन का? अरे वा. तर मित्रांनो क्वालिटी बघा गायची, एकच नंबरच्या क्वालिटी तुम्हाला गाय पाहायला भेटणार आहे. एकच नंबर वस्तू आणलेली आहे मित्रांनो. आता धुळे बाजारामध्ये मित्रांनो अशा टॉप क्वालिटी तुम्हाला गाय पाहायला भेटणार आहे. जास्त एवढं दूरचे बाजार करायचं काम नाही मित्रांनो.
एकदम गरीब, टेन्शन नाही.
इथं सध्या धुळे बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीच्या गाई येत आहे. जर तुम्हाला गाई घ्यायच्या असतील तर नंबर वगैरे देणार आहे तुम्हाला. किती जाब्याचे या?
ही दुसऱ्या दे, ती तिसऱ्या दे. दुसऱ्या दे, ती तिसऱ्या दे.
बरोबर, ही दुसऱ्यामध्ये, ती तिसऱ्यामध्ये. ही किती लिटर देणार बरोबर मग?
ही वीस बावीस वीस बावीस लिटर दुधाची गाय आहे, ती पंचवीस लिटर दुधाची गाय आहे, दोघं टायमाला दादा.
बर बरोबर. तर मित्रांनो वीस बावीस दोघं टायमाची गाय आहे, हे पंचवीस लिटरची असणार आहे. अरे वा.
चालेल. किंमत किती यांची सांगायला?
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगायचे, तिचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगायचे.
तर मित्रांनो तिचे पंच्याऐंशी हजार रुपये, हिचे पंच्याहत्तर हजार रुपये. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त हो- होऊन जाईल होईल.
कमी जास्त होईल, काही टेन्शन.
हे फक्त सांगायला किंमत आहे.
गॅरंटी अंगा सडाची फुल गॅरंटी राहील.
बरं.
हा, बा गाय जनल्यावर बाकी पैसे द्या, काही टेन्शन नाही. व्यवहार झाल्यावर कमी जास्त करून टाकू, काही टेन्शन.
अरे वा. हो, आपला नंबर सांगा बरं मग.
हो भाऊ, नाव करण चव्हाण, मोबाईल नंबर नव्याण्णव साठ चौदा एक्क्याऐंशी एक्कावन्न.
गाव तुमचं?
बोरवीर.
तालुका जिल्हा धुळे.
हा, तालुका जिल्हा धुळे.
तर मित्रांनो अं, धुळेपासून दहा किलोमीटर अंतरावरती त्यांचं गाव आहे. पैसे सुद्धा राहणार आहे मित्रांनो, कारण की गाई गॅरंटीची आहे. तर भावशी नक्की संपर्क करू शकता तुम्ही. चालेल दादा. आणि आपलं बोरवीरचेच व्यापारी आहे मित्रांनो देवीदास चव्हाण यांनी पण गाई आणलेली आहे. एक नंबर वस्तू.
ताजी झालेल्या कालच.
काल जनलेली का ताजी? अरे वा. तर मित्रांनो ताजी जनलेली गाई बघू वगैरे शकता तुम्ही गाई वगैरे. एकच नंबर क्वालिटीच्या गाई येत आहे मित्रांनो धुळे मार्केटचं. सड वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम मोक मोकळे सर आहे मित्रांनो, मोठे मोठे. काय म्हणता रवी भाईचे?
याचे सांगायला एकसष्ट हजार आहे भाऊ किंमत.
सांगायला एकसष्ट हजार रुपये का?
हो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
किती लिटरची गाय असणार आहे?
हे आता बारा देते.
आता बारा देते का?
हो.
बरं बरं. तर मित्रांनो आता बारा लिटर देऊ राहिली ती.
सहा सहा पक्का आता तिला.
आता सहा सहा पक्का आहे का?
हा.
बरोबर. किती आणल्या तुम्ही आज?
एक दोन दोनच आहे.
दोन आहे का आपले? हिची किती सांगायला शेठ?
हिच्यावाले प- पंच्याहत्तर सांगायचे.
पंच्याहत्तर सांगायला आहे का? तर मित्रांनो पंच्याहत्तर सांगायला आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. गॅरंटीच्या गाय असणार आहे. नेहमी त्यांच्याकडे अशा गॅरंटीच्या गाई पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तुम्हाला गाई घ्यायची असेल तर संपर्क करू शकता तुम्ही. तर शेठ आपला नंबर सांगा बरं.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस सत्त्याण्णव झिरो चार.
झिरो चार.
देवा बोरवीर.
देवा बाबा. हो आपला एक मिनिट, तुमचा कुठले आहे तुम्ही?
दळवेल.
हा नंबर सांगा बरं तुमचा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर एकोणसाठ अठ्ठावीस.
चालेल बरं. तर मित्रांनो ही जी गायची कॉन्टॅक्ट आहे यांना करा मित्रांनो तुम्ही. तर तर.
तर मित्रांनो, आपलं धुळे मार्केटला आपलं एक शेतकरी मित्रांनो पारोडाकडचे, त्यांनी एक गाय घेतलेली. बघू आता कितीला त्यांचा व्यवहार वगैरे झालेला आहे. किती झाला व्यवहार हा?
पंचवीस हजारला.
पंचवीस हजारला झालेला आहे का? दूध वगैरे किती दिला?
तिला आता चार चार पण तीन त्यांचे सांगितलं त्यांना.
चार चार आहे, पण तीन तीन आपण
आपल्यावर बदल्यावर आली ती, आपण त्यांना दिली आहे.
असं आहे का? बरं बरं. कुठले आहे भाऊ आपण?
आंबोडे. शेतकऱ्याची काय
आंबोडे.
आंबोड्याचे आहे का?
हा, योगेश सरग.
बरं, नाव काय आपलं? योगेश सरळ आहे का?
सरग. हा,
बरोबर. किती घेतली गाय?
ही पंचवीस हजाराला घेतली. हा, वीस आता द्यायचे, पण पाच नंतर द्यायचे.
पंचवीसला घेतलेली आहे का? असं आहे का?
हा.
तर मित्रांनो, आता व्यवहार झालेला आहे त्यांचा. आता वीस हजार रुपये द्यायचे आणि पाच नंतर द्यायचे मित्रांनो. तर गाय वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. पंचवीस हजार व्यवहार झालेला आहे त्यांचा.
जर्सी येणार भाऊ.
कधी झाली रोशन भाई?
तिला पाच सहा दिवस झाले.
पाच सहा दिवस झालेले आहे का?
हो.
तर आता चिक चालू आहे का?
हो, दहा लिटर चीक आहे दोघं टाइम.
दोघं टायमाचं दहा लिटर चिक आहे.
पोटाखाली वासरी.
पोटाखाली वासर दिलेली आहे. काय किंमत वगैरे याची?
किंमत पासष्ट हजार सांगायची.
सांगायला पासष्ट हजार रुपये, कमी अधिक होऊन जाणार आहे.
हो, कमी अधिक होऊन जाईल.
तर मित्रांनो, सांगायला पासष्ट हजार रुपये. ठीक आहे. व्यापारी एका टायमाला आठ नऊ लिटर देणार आहे.
आठ नऊ लिटर दूध दिले का टाइमला? आठ नऊ लिटर दूध चालू.
अरे वा, बरोबर.
हो, दुसऱ्यांदा आहे, सहा दहा ते फक्त आता.
दुसऱ्यांदा आहे, सात दाती. तर मित्रांनो, तुम्हाला जर गाई घ्यायची असेल तर गॅरंटीची गाय असणार आहे. तुम्हाला यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर. गाव आपलं?
गाव तिकी.
तिकीची आहे का तुम्ही?
हो,
बरोबर. काय एकच आणली का?
एकच आणली, दोन घरी आहे.
दोन आहेत का घरी? बरोबर.
हो, दोन घरी आहे.
तर मित्रांनो, अजून दोन गाई घरी आहेत. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर संपर्क करू शकता तुम्ही. आणि बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. बाजार आजच्या बाजारामध्ये बऱ्यापैकी गाई आलेल्या आहे मित्रांनो शेतकऱ्यांच्या. पण ते कसं आहे, चांगल्या का दुधाच्या सा गाई नाही मित्रांनो, त्या एक लिटर दोन लिटर दुधाच्या गाई आहे. त्यामुळे आपण कसं आहे, जास्त किमती वगैरे विचारत नाही. आणि आपण खास करून जास्त करून आता व्यापाऱ्याचा नंबर वगैरे घेतोय, शेतकऱ्यांचा नंबर घेत नाही. उगाच कसं आहे, त्यांनाही त्रास होतो. आपण कसं आहे, तारीख वार वगैरे पाहत नाही आणि कधी कॉल करतो त्यांना. आता त्यांची काही घरी विकली पण गेली असेल तरी आपण कॉलच करत राहतो त्यांना. तर व्यवस्थित तारीख वगैरे चेक करूनच केव्हाचा व्हिडिओ हा तरच त्यांना कॉल वगैरे करत जा. फक्त एवढ्या पट्ट्यामध्ये हा बाजार भरलेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला गाई घ्यायला यायचं असेल तर सध्या बाजारामध्ये गाई येत आहे, तर बिनधास्त तुम्ही पुढच्या मंगळवारी येऊ शकता गाई घ्यायला.